नमस्कार, तू हे रे माझा मितवा या सिरियलमध्ये आज आपण पाहणार आहोत. ताईला अर्णव विचारतो, काल जिजू कुठे होते? तेव्हा ती सांगते, ते एका नाटकाला गेले होते. असं सांगून ती बाहेर जाते. इकडे मात्र शंकेचे पाल अजूनही अर्णवच्या मनात चुकचुकत आहे. त्यांनी ज्या व्यक्तीला पाहिलं होतं तो व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून राजे जिजू होते आणि तिकडे त्यांना सगळे राकेश म्हणतात. हेही तितकंच सत्य आहे आणि हे सत्य काही कोणी नाकारू शकत नाही, पण शोध तर लावला पाहिजे. ताईच्या नकळतपणे आता अर्णवने आणि मामाने ठरवल्याप्रमाणे ते दोघंही ह्या गोष्टीच्या मागे लागतात. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला हेही पाहायला मिळतं, मामा अंजली नसताना तिच्या खोलीमध्ये अलगद घुसतात आणि इकडे तिकडे गोष्टी शोधू लागतात. काहीतरी पुरावा मिळेल ह्या आशेपोटी मामा तिथे प्रत्येक गोष्ट चाचपटून पाहू लागतात. प्रत्येक ड्रॉवर्स तिथे काहीतरी मिळेल ह्या उद्देशाने ते ड्रॉवर्स खोलण्याचा प्रयत्न, त्यात काहीतरी मिळेल की नाही म्हणून सगळी शोधाशोध मामांची चालू असते. मामांच्या हाती एक महत्त्वाचा पुरावा लागला, खटला क्रमांक अकरा. ह्या नाटकाचं तिकीट आता त्यांच्या हातात पडतं आणि त्याच वेळेला अंजली पाठीमागनं येते. मामाच्या चेहऱ्यावरचा रंग चढून जातो. अंजली संशयाने विचारते, मामा तुम्ही इथे काय शोधत आहात? तेव्हा पटकन मामा ते तिकीट आपल्या खिशामध्ये दडवतात आणि त्यातनं एक गोष्ट बाहेर काढतात. मामाला अंजली विचारते, तुम्ही काय करताय? तेव्हा ते खिशातनं पेनड्राईव्ह काढतात आणि अंजलीला देऊ करतात आणि तिला सांगतात, तुझ्या बाळावर छान संस्कार व्हावे त्याच्यासाठी गर्भसंस्कार नावाचं गाणे काही गोष्टी मी ह्या पेनड्राईव्हमध्ये डाउनलोड करून आणल्या आहे, तेव्हा तू हे नक्की ऐकत जा रोज झोपण्यापूर्वी, असं म्हणत तिचं कोड कौतुक मामा करतात. दोघंही तिथे हसू लागतात. इकडे अर्णव सकाळी सकाळी वाट पाहत असतो ते म्हणजे एका व्यक्तीची. तो येतो आणि तो पेपर देऊन जातो आणि त्या पेपरमध्ये तुम्हाला जे हवं आहे ना ते सगळं आहे असं म्हणत तो तिकडनं जातो. ख खोलून पाहिल्यानंतर खटला क्रमांक अकरा बावीस आज आणि उद्या असं दिले आणि हे कालच जाऊन आले, हे कसं शक्य आहे? आता हा एक पुरावा यांच्या हाती लागला आहे. जर हे नाटक आज सुरू होणार तर काल जिजू त्या नाटकाला गेलेच कसे? खटल्याचं तिकीटही आजचं आहे आणि त्यांनी उल्लू बनवत ताईला कालचं दाखवलं, असं सगळं त्यांनी तिथे प्रूफ केलं आहे. पण आता ताईसमोर हे सगळं बोलणार कसं? त्यामुळे थोडीशी वाट तर पाहावीच लागेल. ठोस पुरावा हाती येईपर्यंत त्यांना काही करता येणार नाही. इकडे मात्र ईश्वरी वाट पाहते तिच्या ऑर्डरची. अजून एकही तिला ऑर्डर आलेली नसते. त्यातच नम्रता जोरात म्हणते, आली आली एक ऑर्डर आली. ती मोठ्या आशेने ती ऑर्डर बघायला जाते. त्या दोघींना खूप आनंद होतो. जिलेबीची सगळ्यात पहिली ऑर्डर. त्याचा ॲड्रेस त्यांनी वाचल्यानंतर तो तर क्लाउड किचनचा, आपल्याच किचनचा ॲड्रेस कोणी दिला असेल आणि कोणी आपली थट्टा मस्करी केली असा त्यांना प्रश्न पडतो आणि हे राकेशचंच काम असेल असं इकडे ईश्वरी बोलते. तेव्हा तेच शब्द अर्णवने ऐकले. अर्णवला फार वाईट वाटतं, पण अर्णव चेहऱ्यावरनं काही दाखवत नाही आणि मग त्यांना म्हणतो आत येऊ का? तेव्हा त्या म्हणतात या, पण तुम्ही इथे एवढे सकाळी सकाळी. तेव्हा तो म्हणतो मीच ऑर्डर दिली पहिली, मला ना तुमच्या हातची जिलेबी खावा वाटली, म्हटलं इथेच यावं आणि इथेच खावं म्हणून ऑर्डर दिली. मग ईश्वरीला धक्का बसतो की मी तर म्हणते राकेशने दिली, पण ही तर ऑर्डर सरांनी दिली, सर आता चिडतील माझ्यावरती, तुम्ही नेहमीप्रमाणे माझ्यावर उखडणार आहे ना, आता माझ्याशी भांडण करणार, असं म्हणत ती त्यांच्याशी बोलू लागते. तेव्हा तो म्हणतो नाही बाबा, मी काही चिडणार नाही, ठीक आहे ना, तू राजेश बोलली काय आणि अर्णव बोलली काय. पण त्याच वेळेला नम्रता म्हणते मला शंभर टक्के गॅरंटी होती सर ही ऑर्डर तुम्हीच दिली असेल, मी मात्र शुअर होते हां, ईश्वरी चुकली असेल पण मी नाही, मी बरोबर गेस केलं ही ऑर्डर तुमची आहे. मग ती म्हणते माझ्याशी भांडणार नसेल तर मी तुमची ऑर्डर पूर्ण करेल, नाही तर मला खिटखिट नको. त्यावेळेला तो हसतो आणि म्हणतो नाही, मला फक्त गरमागरम जिलेबीशी मतलब, असं म्हणत आत येऊ का, इथे दारातच उभं राहू? तेव्हा ईश्वरी म्हणते हो हो या या. मग तिथे नम्रता म्हणते मी तुमच्यासाठी छानशी चहा बनवते आणि ती चहा बनवायला जाते. इकडं ईश्वरी सरांना बसायला खुर्ची देते, इथे बसा तोपर्यंत मी गरमागरम जिलेबी तळते आणि तुम्हाला लगेच खायला आणून देते, असं म्हणत ती तिकडे जाते. त्यावेळेला राकेशबद्दल अर्णव खोदून खोदून प्रश्न करू लागतात. राकेश तुला खूप आवडतात, तुमची जास्त जवळचे आहे का? मला ना त्यांना भेटण्यासाठी खूप प्रयत्न केले पण भेटच होत नाही, त्यांचा फोटो पाहायचा आहे. त्यावेळेला ती म्हणते हो आहे ना माझ्या मोबाईलमध्ये फोटो, असं म्हणत ती त्याला सांगते माझ्या मोबाईलमधनं फोटो बघ, पण ती माझा हात खराब आहे त्याच्यामुळे मी नाही दाखवू शकणार, असं म्हणत ती त्याला सांगते तुम्ही माझा फोन तिथून घ्या आणि बघा त्याच्यात फोटो आहे का. राकेशचा फोटो पाहायची उत्सुकता इकडे अर्णवला खूप जास्त वाटली आणि ईश्वरी त्याला सांगते माझ्या फोनला तुम्ही लॉक खोला आणि मी सांगते तिथे फोटो आहेत तिथे नक्की बघा. मग ती जिलेबी जळेल म्हणून पटकन पळते. इकडे अर्णव फोटो बघत असताना खूप सारे फोटो त्याच्या डोळ्यासमोर येतात. प्रत्येक फोटो पाहताना त्याला एक आश्चर्याचा धक्का बसतो. अक्षरशः तो उठून उभा राहतो आणि ते सगळे फोटो निहाळून निहाळून पाहू लागतो. त्या फोटोंमधला खोलवा त्याच्यापर्यंत इतका पोचतो, तो जवळ जाऊन ईश्वरीला म्हणतो हे असे फोटो. आणि त्याच वेळेला सगळ्यांना इतकं हसायला येईन, ते फोटो इतके फनी होते, ते सगळे फोटो ईश्वरीचे, फक्त ईश्वरी ईश्वरी ईश्वरी, इतके वेगवेगळे पोजेसचे फोटो. आणि ते फोटोंवरनं अर्णव इकडे ईश्वरीला चिडवू लागतो. ईश्वरी म्हणते नाही तुम्ही असे फोटो नाही पाहिजे, द्या माझा मोबाईल, असं म्हणत ती ते ते दोघंजणं तिथे वाद घालू लागतात, फोन मागू लागते. मग त्याला खरंच हसायला येतं, खरंच खूप छान फोटो आहे, अशा गुड मेमरीज आपल्याकडे असायला हवा. आणि ईश्वरी म्हणते चांगल्या पोजेस चांगले कपडे घालून फोटो काढणं हा प्रत्येकाचा छंदच आहे, पण आपले नॅचरल फोटो जे आपण आहोत तेच फोटोमध्ये दिसणं हेही खरंच खूप महत्त्वाचं आहे. आणि ही गोष्ट अर्णवलाही पटते, खरंच तू ना जगावेगळीच आहे, सगळेजण जसं करतात तू तसं करत नाही, तू काहीतरी वेगळंच करते, असं म्हणत तिचं ते कौतुक करतात. आणि नॅचरल फोटो मी तुझं काढतो हं, असं म्हणत ती त्याला वेगवेगळ्या पोजेस देऊ लागते आणि तो फोटो काढत असतो. ते फोटो इतके सुंदर सुंदर आलेले असतात, ते पाहून दोघांनाही हसायला येतं. ईश्वरीचे सगळे फोटो अर्णव पाहू लागतो आणि त्या फोटोंवरनं तो तिला चिडवत असतो, पण ती म्हणते मला हे दाखवा. दोघंही फोटो बघतात, दोघांनाही खरंच खूप आनंद होतो. आणि तू ही रे माझा मित्र म्हणत अर्णवचं मन गाणं म्हणू लागतं आणि ईश्वरीच्या सगळ्या पोजेसचे फोटो तो पाहू लागतो. त्याला हसायलाही येत असतं, खरंच माझ्या आयुष्यात ही मुलगी आली तर माझं आयुष्य किती सुंदर होईल. इकडे आपल्या दोन्हीही मुली सकाळपासून गेल्या, अजून एकदाही फोन केला नाही, घरी आल्याही नाही, काय चाललं असेल म्हणून आईला काळजी वाटत असते. पण नक्कीच त्यांना खूप ऑर्डर मिळाल्या असतील आणि त्या ऑर्डरमधनं त्या खूप खुशही असतील, कामात असतील व्यस्त. त्यात आत्या म्हणते ईश्वरीच्या हाताला खूप छान चव आहे, त्यामुळे तिला नक्की यश मिळेलच. इकडे दिवसभर माशा मारत बसलेल्या मुली त्यांना काही कामच मिळेना म्हणून टेन्शनमध्ये ईश्वरी म्हणते आपण इतकं सगळं केलंय तामझाम, यांचा पैसा खर्च वसूल तर व्हायला पाहिजे, आपण आणलेला किराणाही काही दिवसात खराब होऊन जाईल, असं जर रोजच राहिलं आपल्याला एकही ऑर्डर मिळाली नाही तर कसं होईल, असं टेन्शन ईश्वरीला आलेलं असतं. घरी मात्र बाबा दारात उभे असतात. इकडे जयू आत्या आणि आई गप्पा मारत असतात की आपल्या मुलींचं नवीन जे काही चालू आहे काम ते चांगलं यश मिळो त्यांना, त्या दोघींच्या हातालाही खूप छान चव आहे. त्यावेळेला बाबा म्हणतात माझ्या मुलींना माझ्याच हातची चव येणार ना, माझ्या मुली माझ्यासारख्याच हुशार आहे असं म्हणत तिथे एंट्री होते. आणि दादाने खरंच खूप छान सरप्राईज दिलं म्हणून जया आत्या कौतुकाने त्याला आत बोलवते आणि न सांगता कसे काय आले तर मुलींसाठी आलोय असं म्हणत बाबा त्या तिच्या ईश्वरीच्या आईला सांगू लागतात, मुलींसाठी मी आज इथे लवकर आलो, मला असं झालं मी कधी मुलींना भेटेल, त्यांचा नवीन व्यवसाय बघेल, त्यांचं कोड कौतुक करेल, ह्यासाठीच तर मी इथे आलोय. आणि सगळ्यांना खरं तर बाबा आल्याचा आनंद होतो. ईश्वरीला आणि नम्रताला सरप्राईज द्यायला आता त्यांच्या शॉपवरतीही बाबा जायचा विचार करताय. जयू आत्या मात्र एवढा गडबडीत आहे, म्हणते पटकीने तू राजेश आणि राकेश आणि ईश्वरीच्या लग्नाचा निर्णय घेऊन टाक. तेव्हा तो म्हणतो हो, हळूहळू आपण सगळे प्रकरणं मार्गी लावू, सगळं काही व्यवस्थित गोड होईल असं म्हणत ते बोलत असताना इकडे मात्र राकेश मोबाईलमध्ये चेक करतो C C T V footage, त्याच्यात त्याला दिसतं ईश्वरीचे बाबा घरी आले. चला होणारे सासरे आले म्हटल्यावर आता त्यांना इम्प्रेस लवकरात लवकर करायला हवं, लगीन घाई करायला हरकत नाही, हो की नाही. आता त्याला घाई झाली आहे ती म्हणजे रा त्याच्या आणि ईश्वरीच्या लग्नाची. तो त्याच्या एका ॲक्टर काकाला बोलवतोय आणि सांगतोय लवकरात लवकर त्यांच्या घरी जा आणि मी जशी जशी ॲक्टिंग सांगितली तशी तशी सुरुवात करा, नाटकाचा पहिला अध्याय सुरू, हो की नाही असं म्हणत त्याचा आनंद गगनात मावेना.
नम्रता आणि ईश्वरीच्या गप्पा चालू असताना तिथे दोन मुलं येतात. त्या मुलांचं बोलणं जे काय होतं ते जरा विचित्र होतं. त्यांनी येता क्षणाला कुणाला विचारून इथे शॉप उघडलं, कुणाचं आहे, कोण आहे मालक, असे प्रश्नांचा भडीमार सुरू केला. ईश्वरीला जणू काही आनंदच होतो, तिला कळलंच नाही. तिला असं वाटतं आपल्याकडे कस्टमर आले, आपण त्यांना आता छान छान काय काय खाऊ घालू असं वाटत असतं. आणि ती तिच्या दुकानाचा स्वीटचा जो काही मेन्यू असतो तो सांगायला सुरुवात करते. काय खाणार तुम्ही, आमच्याकडे हे मिळतं ते मिळतं, इंदोरी स्पेशल जिलेबी पण मिळेल असं म्हणत असताना तो मुलगा जरा आरेरावी शब्दात बोलतो, ए बंद कर ना तुझं जे काही चाललं आहे, आणि आपल्या एरियात कोणी दुकान उघडलं तर आपली परमिशन घ्यावी लागते, आपल्या परमिशनशिवाय इथे कोणीही काही उघडू शकत नाही, त्यामुळे तुझं हे दुकान आवरायचं आणि इथून निघायचं. ईश्वरी त्यांच्याशी वाद घालत असते, तुम्ही बऱ्या बोलांनी नीट बोला आणि ह्या शब्दात आमच्याशी बोलायचं नाही, इथून तुम्ही गेला तरी चालेल असं तिथे वाद चालू असताना तो मुलगा त्यांना धमकी देतो, हे सगळं उचलून बाहेर फेकल, लवकरात लवकर दुकान खाली करायचं. पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळेल, राकेशचा खोटा काका भेटायला येतो ईश्वरीच्या वडिलांना. त्यांना इम्प्रेस करत सांगतो, आमचा मुलगा खूप चांगला आहे, त्याला समाजसेवा करायला खूप आवडते आणि अशीच दानवीर शूरवीर मुलगी जर माझ्या पुतण्याला मिळाली तर माझ्या पुतण्याचं आयुष्य सुंदर होईल आणि एखादी मुलगी असेल तर सुचवा. त्याच वेळेला इतका आनंद जयुताईला होतो. जयुताई लगेच भावाला म्हणते, हो म्हण हो म्हण. तर तो म्हणतो, आमचा विचार आहे एका मुलीबद्दल, तुम्हाला लवकरात लवकर कळवतो ती मुलगी, त्या मुलीबद्दलही आणि यांच्या लग्नाविषयी आपण लवकर बोलू. इकडे सगळं सी सी टी व्ही फुटेजमध्ये राकेश पाहत असतो आणि नाटकाचा पहिला अध्याय व्यवस्थित पार पडला. आता दुसरा टप्पा लवकरात लवकर सुरू करू, म्हणजे आपल्या लग्नाची घाई लगीन घाई सुरू करायला हरकत नाही असं राकेशला वाटतं आणि त्याला आनंद होत असतो. इकडे मात्र अर्णव पोहोचतो ते ईश्वरीची मदत करण्यासाठी. ईश्वरीला खरं तर खूप आनंद होतो, इतक्या संकटातही आपल्याला कोणी वाचवू शकतं तर ते फक्त अर्णव सर, आणि ते आले देखील, ह्या गोष्टीने तिला आनंद होतो. आता आमचे सर आले, काही तुमच्या दोघांचं खरं नाही, आता इथे ढुशूम ढुशूम होणार, तुम्हाला धुलाई करून अर्णव सर बाहेर काढणार, असं कोड कौतुक अर्णवचं त्या गुंडांसमोर ईश्वरी करू लागते. आणि याच्यातच एक मोठा ट्विस्ट येणार, सगळ्यांना खूप हसायला मिळणार. चला तर मग आपण पुन्हा भेटू. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईकही करा, म्हणजे पुढे येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला तर मग आपण पुन्हा भेटूया. लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.